नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामींचा प्रकट दिवस घरात आणा या तीन गोष्टी स्वामी साक्षात तुमच्या घरात येतील, घरात वास करतील, घरात राहतील. मित्रांनो, आपण जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी आहात आणि स्वामींची दिवसरात्र मनापासून मनोभावाने सेवा करत आहोत तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण काही दिवसातच स्वामी महाराजांचा प्रकट दिवस येणार आहे. स्वामींचा प्रकट दिवस स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर स्वामींचा प्रकट दिवस येण्याआधी किंवा स्वामींच्या प्रकट दिवसालाच त्याच दिवशी तुम्ही या तीन गोष्टी तुमच्या घरात आणायच्या आहेत. आणि यातल्या जर एक दोन गोष्टी तुमच्याकडे असेल तर ज्या नाही आहेत त्या तुम्ही आणू शकतात, आणि जर तिन्ही गोष्टी असतील तर तुम्ही त्यांचेच पूजन प्रकट दिवशी करू शकतात. आता या तीन गोष्टी कोणत्या? तर मित्रांनो, यातली जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ज्याने आपण स्वामींचे नामस्मरण करतो, स्वामींचे अत्यंत प्रिय, ती म्हणजे जपमाळ. हो, तुम्हाला जपमाळ आणायची आहे. ती जर रुद्राक्षाची मिळाली तर अतिउत्तम, आणि रुद्राक्षाची नाही मिळाली तर स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जीही माळ मिळेल ती तुम्ही आणायची आहे. दुसरं आहे ते म्हणजे पिरॅमिड. हो, तुम्हाला एक छोटेसे सफेद रंगाचे पिरॅमिड आणायचे आहे जे की स्वामींच्या केंद्रात, मठात मिळेल. आणि तिसरा आहे स्वामींचा फोटो. जर तुमच्या घरात स्वामींचा फोटो असेल तर आणण्याची आवश्यकता नाही, पण फोटो नसेल तर तुम्ही या दिवशी किंवा प्रकट दिवस येण्याआधी आणू शकतात. आणि या ज्याही वस्तू तुम्ही आणाल त्याचे प्रकट दिवशी पूजन करायचे आहे, माळेचे, फोटोचे, पिरॅमिडचे. आणि मग ते माळेने तुम्ही जप करायचा, फोटो देवघरात स्थापन करायचा आणि पिरॅमिड सुद्धा देवघरात स्थापन करायचं. या तिन्ही गोष्टी स्वामींच्या सेवेत आपण वापरत असतो आणि स्वामींनी सांगितलेल्या आहे. आणि या तिन्ही गोष्टी स्वामींच्या केंद्रातच तुम्हाला मिळतील. या वस्तू जर तुमच्या घरात असतील तर स्वामी साक्षात तुमच्या घरात राहतील, घरात वास करतील. नक्की या तीन गोष्टी प्रकट दिवशी किंवा प्रकट दिवस येण्याआधी नक्की आणा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.